नमस्कार मंडळी, आज आई मरीमाता यात्रा उत्सव निमित्त घाटावरील पहिलंच बिनजोडचं मित्रांनो मैदान यावर्षीचं संपन्न झालं आहे. मित्रांनो, या बिनजोडमध्ये एक मोठी लढत आपल्याला बघायला भेटली. शर्यत क्रमांक त्र्याहत्तरमध्ये कारुंडे एक्सप्रेस chikya आणि सोबत होता तो मेहरबान, विरुद्ध गाडी होती लाडू आणि गोविंदा. मित्रांनो, मुंबईमध्ये लाडू आणि मेहरबान मित्रांनो एका पायऱ्यात देखील मित्रांनो पाहिले टॉपची जोडी आहे. एक मैत्रीपूर्ण लढत झाली, परंतु या लढतीमध्ये मित्रांनो विजय मिळवला तो कारुंडे एक्सप्रेस chikya आणि मेहरबान गाडीवरती होते. आटील ड्रायव्हर या गाडीने विजय मिळवला आहे. तुफान असा स्पीड लागला होता. साईडची लाडूची आणि गोविंदाची गाडी देखील जबरदस्त पळाली, परंतु मित्रांनो मेहरबान सध्या चालू सीझनमध्ये मित्रांनो सर्वात टॉपला आपण बोलायला गेलो तर बिनजोडमध्ये टॉपला पळतोय. मथुरचा भाऊच आहे मेहरबान आणि चिक्यासुद्धा मित्रांनो आज भरपूर दिवसांनी आपला बिनजोडला बघायला मिळाला. तुफान असं स्पीड आहे. तीन फेरे असू दे किंवा बिनजोड असू दे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.